जनतेचा आहे गोंदिया लोकसभेचा हा जनतेचा विजय आहे इथ मी नाही तर प्रत्येक माणूस इथं या लोकसभेमध्ये उभा होता आणि प्रत्येक जण खासदार आहे आणि याच्या विजयाचा जो श्रेय आहे आमचे नाना भाऊ काकाजी यांना आहे आणि भविष्यामध्ये ते मुख्यमंत्री होणारच जिल्ह्यासाठी आणि जिल्ह्यासाठी इथं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचा विषय तर आहेच पण पूर्ण देशाचा सुद्धा विषय आहे या धरतीचा सुद्धा विषय आहे आपल्याला माहितच असेल ग्लोबल वॉर्मिंग वाढतच आहे माझा विजन मी एकदा आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे का इन्सानलाच दिमाग आहे आणि एक माणूसच पूर्ण धरतीचा भला करू शकतो आपल्याला पाहिजे की पाणी हा जीवन आहे आणि पाणी नाहीचा झाला तर या धरतीवर जीवन पण चालेल आपण या आपसामध्ये जाती पातीमध्ये न लढता आपण एकजुटीने मानवता साठी काम करायला पाहिजे आणि ते आपण करूनच ज्या बेसिक गोष्टी लागतात आहेत प्रत्येक माणसाला बेरोजगारी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत विजेचे प्रश्न आहेत ऊर्जेचे प्रश्न आहेत हे आपण सॉल्व्ह करण्याचा इमानदारीने प्रयत्न करू हा आपल्या सगळ्यांना वचन देतो धन्यवाद